परिश्रमातून मोठ्या यशाचं नववर्ष परिवर्तनाचं. दोन हजार सव्वीस हे नववर्ष कुंभ राशीसाठी चिंतक ते परिवर्तनकर्ता या प्रवासाची सुरुवात राहणार आहे. तुमची रास वेगळी आहे, तुमचे विचार इतरांपेक्षा वेगळे आहेत आणि म्हणूनच तुम्ही जगाला वेगळी दिशा देऊ शकतात. तुमचं मन सतत विचार करतं की मी कुठे चाललो आहे. चंद्राच्या प्रकाशात तुमची स्वप्न उमलतात. दोन हजार सव्वीस हे तेच वर्ष आहे जे तुम्हाला आतल्या आणि बाहेरच्या जगात प्रकाश दाखवेल. मात्र त्याआधी एक वाक्य लक्षात ठेवा की जीवन तेव्हाच बदलतं जेव्हा विरोध होतो. पण विरोध म्हणजे आपली दिशा बरोबर आहे याचं एक लक्षण असतं. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi आपल्या सर्वांचं स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला येणाऱ्या दोन हजार सव्वीस या इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील ते आपण समजून घेत आहोत. आज आपण कुंभ राशीच्या वार्षिक राशी भविष्याचं विश्लेषण करणार आहोत. सोबतच नववर्षातील शुभ काळ व करावयाचे विशेष उपाय मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तसंच व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. नववर्षाची चाहूल लागली की ज्योतिषप्रेमींकडून वार्षिक राशी भविष्याची मोठ्या प्रमाणात मागणी होत असते. येणारं नववर्ष आपल्यासाठी कसं राहील, वर्षातील कोणता काळ आपल्यासाठी शुभ आहे, कोणत्या काळात आपण सावध राहायला हवं, अशा अनेक गोष्टी समजून घेण्यासाठी सर्वजण उत्सुक असतात. आपणही दरवर्षी वार्षिक राशी भविष्यातून या गोष्टीचं विश्लेषण करीत असतो. त्यानुसार आजच्या भागात आपण कुंभ राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊ. बुद्धिजीवी लोकांची राशी म्हणून कुंभ राशीची ओळख आहे. कुंभ राशीचे जातक हे साधारणपणे शांत व विचारशील स्वभावाचे असतात. त्यांची विचारशैली अनुकरणीय असते. इतरांची मदत करण्यामध्ये त्यांना प्रसन्नता लाभते. कुंभ राशीच्या जातकांची मानसिक शक्ती व इच्छाशक्ती प्रबळ असते. शांत स्वभावाचे असले तरी एखादी गोष्ट न आवडल्यास त्याविषयी थेट बोलायला ते कमी करत नाही. हे करत असताना स्थळ, काळ, वेळेचेही त्यांना भान राहत नाही. कुंभ राशीच्या जातकांची विचारधारा ही प्रगतिशील व क्रांतिकारी असते. त्यामुळे सर्वजण त्यांच्यापासून प्रभावित असतात. एखाद्या गोष्टीचं परिपूर्ण ज्ञान मिळवण्याची त्यांना विशेष आवड असते. ज्ञान मिळवून ते विद्वान होतात. समाजात मान सन्मान प्राप्त करतात. बुद्धिमत्तेच्या बळावर सखोल विचार करून ते जीवनात आवश्यक व महत्त्वपूर्ण निर्णय घेतात. त्यात यशस्वी होऊन धनसंपत्ती कमवतात. कुंभ राशीचे स्वामी शनी महाराज असल्यामुळे थोडा अस्थिरतेचा भाव त्यांच्यात असतो. समोरील व्यक्तीच्या अगदी छोट्या छोट्या चुका देखील ते ताबडतोब पकडतात. कधीकधी आपला रागीट स्वभाव त्यांच्यासाठी डोकेदुखीचा व समस्या उत्पन्न करणारा ठरतो.
कल्पनाशील, भावूक, महत्वाकांक्षी आदी गुण त्यांच्यात बघायला मिळतात. एकांत या राशीच्या जातकांना विशेष प्रिय असतो. दोन हजार सव्वीस हे नववर्ष कुंभ राशीसाठी चिंतक ते परिवर्तन करता या प्रवासाची सुरुवात राहणार आहे. तुमची रास वेगळी आहे, तुमचे विचार इतरांपेक्षा वेगळे आहे आणि म्हणून तुम्ही जगाला दिशा देऊ शकतात. तुमचं मन सतत विचार करतं की मी कुठे चाललो आहे. चंद्राच्या प्रकाशात तुमची स्वप्न उमलतात. दोन हजार सव्वीस हे तेच वर्ष आहे जे तुम्हाला आतल्या आणि बाहेरच्या जगात प्रकाश दाखवेल. मात्र त्याआधी एक वाक्य लक्षात ठेवा, जीवन तेव्हाच बदलतं जेव्हा विरोध होतो. पण विरोध म्हणजे आपली दिशा बरोबर आहे याचं लक्षण होय. कुंभरास म्हणजे भविष्याची रास होय. कल्पकता, वेगळेपणा, संशोधन, समाजासाठी काहीतरी वेगळं करण्याची प्रेरणा ही तुमची खरी ओळख असते. लोक म्हणतात तुम्ही थोडे वेगळे आहात. हो, कारण तुम्ही आतामध्ये नाही तर उद्याच्या विचारांमध्ये जगतात. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जग बदलायचं असेल तर आधी स्वतःच्या मनात शांतता आणा. बृहदरण्यक उपनिषदांमध्ये एक प्रसंग आहे. याज्ञवल्क्य आणि राजा जनक यांच्यातील तो संवाद आहे. राजा जनक विचारतात, मुक्ती म्हणजे काय? त्यावर याज्ञवल्क्य ऋषी म्हणतात, जिथे काही मिळवायचं नाही आणि गमवायचं देखील नाही तिथे मुक्ती आहे. दोन हजार सव्वीसमध्ये हाच संदेश कुंभ राशीसाठी आहे. तुमचं मन सतत काहीतरी शोधत राहील, परंतु त्याचं उत्तर शांततेत सापडेल हे लक्षात घ्या. दोन हजार सव्वीस या नववर्षात घडणाऱ्या मोठ्या व विशेष घटनांचा विचार केला असता मुळात हे नववर्ष अत्यंत वेगळं आहे. या नववर्षात एकटे शनिदेव सोडून इतर सर्व ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. शनिदेव एकटे स्थिर राहणार आहेत. तुम्हाला साडेसाती देखील सुरू आहे, त्यानुसार या नववर्षात काही विशेष घटना नक्कीच घडतील. त्यातील पहिली घटना सांगायची झाल्यास यावर्षी गुरुदेव चक्क तीन वेळा राशी परिवर्तन करणार आहेत. जसं आपल्याला माहिती आहे की गुरुदेव सर्वसाधारणपणे एका राशीत बारा ते तेरा महिने असतात. मात्र तेच गुरुदेव या नववर्षात तीन वेगवेगळ्या राशीतून प्रवास करणार आहे. वर्षाच्या सुरुवातीला मिथुन राशीत म्हणजे तुमच्या पंचम स्थानात असतील. जानेवारी ते मे पर्यंत तुम ते कर्क राशीत जातील. दोन जून रोजी राशी परिवर्तन करून कर्क राशीत म्हणजे तुमच्या षष्ठ स्थानात प्रवेश करणार आहे. पंचम स्थानातील गुरुदेवाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. बुद्धिमत्ता, शिक्षण, संतती, प्रेम अशा सर्व विषयांमध्ये तुम्हाला नवीन ऊर्जेची अनुभूती प्राप्त होईल. नवीन काहीतरी शिकण्याची आवड वाढेल. काही लोक नवीन कोर्सेस करतील, संशोधन किंवा अध्यापन क्षेत्रात जातील. प्रेमात थोडं नाविन्य येईल, पण थोडी अस्थिरता देखील येईल. दोन जून ते एकतीस ऑक्टोबर या काळात गुरुदेव कर्क राशीत म्हणजे तुमच्या षष्ठ स्थानात विराजमान असतील.
महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते उच्चीचे होणार आहे. त्यामुळे हाच तो काळ आहे ज्यात तुम्ही उत्तम कामगिरी, परिश्रम करून विजय प्राप्त करू शकाल. या काळात तुमचं आरोग्य सुधारेल, तुमचा आत्मविश्वास वाढेल. ज्यांनी आधी दीर्घकाळ प्रयत्न केले आहे त्यांना आता फळ दिसू लागेल. यानंतर एकतीस ऑक्टोबर रोजी गुरुदेव पुन्हा राशी परिवर्तन करून सिंह राशीत म्हणजे तुमच्या सप्तम स्थानात प्रवेश करतील. या काळात नाती, भागीदारी यांच्यात सुधारणा होतील. एखादं नातं तोडायचं की टिकवायचं हे ठरवण्याच्या आधी बुद्धीचा वापर करा. निर्णय मनाने नाही तर बुद्धीने घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. या नववर्षात एक थोडासा वेगळा काळ तुमच्यासाठी येणार आहे. त्या काळात मंगळ ग्रह मकर राशीत म्हणजे तुमच्या व्ययस्थानात जाऊन उच्चीचा असेल. आता मंगळ ग्रह म्हणजे तुमच्या परिश्रमाचा आणि कर्माचा कारक होय. तो उच्च अवस्थेत असेल मात्र तुमच्या व्ययस्थानात असेल. परिणामी परस्पर विरुद्ध परिणाम तुम्हाला त्या काळात प्राप्त होतील. एकीकडे ऊर्जेचा अतिरेक होईल, राग आवाक्याबाहेर जाईल आणि तुमच्या अतिरिक्त उत्साहामुळे देखील नुकसान होण्याची शक्यता निर्माण होईल. हा काळ वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे सोळा जानेवारी ते तेवीस फेब्रुवारीपर्यंत असेल. त्यामुळे कुंभ राशीच्या जातकांनी या काळात रागावर नियंत्रण ठेवणं आवश्यक राहील. दोन हजार सव्वीस या नववर्षातील पुढील महत्त्वाची घटना म्हणजे राहू केतू यांचे राशी परिवर्तन होय. राहू म्हणजे चंद्राचं उत्तर नोड्स तर केतू म्हणजे चंद्राचं दक्षिण नोड्स होय. राहू सध्या तुमच्या राशीत विराजमान आहे. पाच डिसेंबर रोजी राशी परिवर्तन करून तुमच्या व्ययस्थानात जाईल. त्याच दिवशी केतू ग्रह तुमच्या सश सप्तम स्थानातून षष्ठ स्थानात जाईल आणि तेथून त्यांच्या प्रभावाची दिशा बदललेली दिसून येईल. यानंतर धन, कुटुंब, करिअर या दृष्टीने विचार केला असता तुमच्या कुटुंबस्थानात शनिदेव अर्थात तुमचे राशीस्वामी विराजमान आहे, जे संपूर्ण वर्षभर तिथे राहणार आहेत. शनिदेव तुम्हाला या काळात परिश्रमाचं फळ देतील. नवीन कल्पना, स्टार्टअप, रिसर्च किंवा तुम्ही जर सोशल प्रोजेक्ट सुरू केले तर त्यांना मान्यता मिळेल. हे वार्षिक राशी भविष्य ऐकणाऱ्यात कोणी नोकरी करणारे कुंभजातक आहेत का? असतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहावं, कारण तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. या नववर्षातील जून ते ऑक्टोबरपर्यंतचा काळ तुमच्यासाठी विशेष प्रगतीचा, बढतीचा काळ राहील. जे जातक पदोन्नतीसाठी पात्र आहे त्यांना या काळात पदोन्नती मिळू शकते किंवा पात्र असूनही मागील काही काळापासून ज्यांना सातत्याने डावललं जात होतं त्यांना या काळात अचानक पदोन्नती मिळू शकते. म्हणून वर्षाच्या सुरुवातीपासून कामावर लक्ष केंद्रित करावं. व्यावसायिक जातकांच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही आपल्या सहकाऱ्यांवर विश्वास ठेवायला हवा. त्यांच्यावर जास्त नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करू नका. त्यांना स्वातंत्र्य देऊन त्यांच्याकडून चांगलं काम करून घ्या, जेणेकरून तुमची व्यवसाय वृद्धी होत राहील. कुटुंब राशीला पैशापेक्षा प्रतिष्ठा महत्त्वाची असते.
तुम्हाला सातत्याने ती मिळते. कुंभ राशीचं प्रेम हे शांत आणि गूढ असतं. तुमचं हृदय अत्यंत मोठं असतं, मात्र तुम्ही व्यक्त होत नाही. म्हणून दोन हजार सव्वीस या नववर्षात तुम्ही संवादाचं महत्त्व समजून घ्या. तुम्ही बोलत नाही म्हणून तुमच्याप्रती गैरसमज वाढतो हे लक्षात घ्या. विवाहित जातकांच्या दृष्टीने तुम्ही एकमेकांची स्पेस जपायला हवी. अतिनियंत्रण, अति अपेक्षा टाळा. प्रेम म्हणजे बंधन नव्हे तर समजूतदारपणा आहे हे लक्षात घ्या. तेव्हाच तुमचा संसार सुखाचा होऊ शकतो. आरोग्याच्या दृष्टीने जानेवारी ते एप्रिल महिन्यात तुमचं मन अस्थिर राहू शकतं. मनात विचारांची गर्दी झाल्यामुळे निद्रानाशसारखी समस्या निर्माण होऊ शकते. त्यावर उपाय म्हणून तुम्ही योग, प्राणायाम, ध्यानधारणा यासारख्या गोष्टींची सवय लावून घ्या. तसंच संगीत ऐका, प्रवास करा, आपले छंद जोपासा. ते तुमच्यासाठी खरं औषध ठरणार आहे. जुलै महिन्यानंतर हळूहळू आरोग्यात सुधार जाणवेल. ऊर्जेचं पुनरागमन होईल. शरीर थकलेलं असलं तरी मन शांत ठेवा. ऊर्जा पुन्हा निर्माण होऊ शकते. घरगुती वातावरणात सकारात्मक बदल घडून येतील. आईसोबत संबंध सुधारतील. वास्तूमध्ये सुधारणा होईल. वास्तूमध्ये मागील वर्षी पूर्व दिशेला प्रकाश कमी जाणवत होता, तसं जर तुमच्याही घरात असेल तर प्रकाश वाढवा. त्यामुळे तुमचं नशीब देखील उजळेल. हे राशी भविष्य ऐकणाऱ्यात कोणी विवाह इच्छुक युवक युवती किंवा त्यांचे आईवडील आहेत का? जर असतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा, कारण तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तुमच्यासाठी ऑक्टोबर ते डिसेंबर हा काळ अत्यंत उत्तम म्हणता येईल. किंबहुना वर्षाच्या सुरुवातीला जानेवारी ते मेपर्यंतचा काळ देखील उत्तमच असेल, म्हणून त्या काळात त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करा. प्रेम संबंधात नवीन उमेद तयार होईल, मात्र तुम्ही आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवावं. ज्यांच्यावर विश्वास आहे त्यांच्यासोबत आपली नाती घट्ट करा. एखादा जुना संबंध पुन्हा येऊ शकतो, परंतु निर्णय विचारपूर्वक घ्या. कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने जून ते ऑक्टोबर या काळात गुरुदेव तुमच्या षष्ठ स्थानात उच्चीचे असतील. या सर्व गोष्टी पत्रिकेतील षष्ठ स्थानावरून बघितल्या जातात, त्यामुळे या काळात तुमचे शब्द आणि काम प्रभावी ठरेल. ज्या स्पर्धेत तुम्ही उभे राहाल तिथे विजय मिळवाल. महत्त्वाची बाब म्हणजे त्या काळात तुम्हाला घेतलेलं कर्ज कमी करण्याची देखील संधी मिळेल, म्हणून या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या. कुंभ राशीचा शांत चेहरा म्हणजे आत्मविश्वासाचं कवच असतं. व्यक्तीवर जसा स्वतःच्या पत्रिकेचा प्रभाव होतो तसा देशाच्या आणि जागतिक ग्रहस्थितीचा देखील होतो. दोन हजार सव्वीस हे वर्ष त्या दृष्टीने कठीण आहे. नैसर्गिक आपत्ती, विविध अपघात, युद्धजन्य परिस्थिती असे सर्व प्रश्न येणाऱ्या काळात निर्माण होण्याची शक्यता आहे. अशा काळात शांततेने, धैर्याने वाटचाल करणं महत्त्वाचं ठरतं. तुमचे विचार प्रगल्भ असतात, काळाच्या पुढे जाणारे असतात, त्यामुळे या सर्व परिस्थितीतून तुम्ही निश्चित मार्ग काढाल.
ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने तुमची जुनी कामं पूर्ण होतील, तुम्हाला मनशांती लाभेल, आरोग्यात सुधार घडून येईल. परंतु मेडिटेशन, मॉर्निंग वॉक, योगा आणि हलकासा व्यायाम या गोष्टी दररोज करा. एखादा जुना छंद पुन्हा सुरू करा असा सल्ला देण्यात येत आहे. भाग्य व कर्म या दृष्टीने हे नववर्ष तुमच्या भाग्याला चमकवणारं आहे. मात्र त्यासाठी तुम्ही आपल्या कर्माशी बांधील राहायला हवं. नुसती वाट बघू नका, तर प्रत्यक्ष कृती देखील करा. त्यामुळे नववर्षाच्या शेवटी तुम्हाला जाणवेल की आपल्यात मोठा बदल झाला आहे. कुंभरास म्हणजे नवीन विचारांचं बीज आहे, त्यातून भविष्याचं झाड उगवतं. दोन हजार सव्वीस या नववर्षात कोणता बदल घडवायचा आहे, या नववर्षासाठी तुम्ही कोणते संकल्प ठरवले आहे ते कमेंट करायला विसरू नका. तसंच काही प्रश्न असतील तर ते देखील लिहा, त्यावर पुढील लाईव्ह सेशनमध्ये आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करू. कुंभरास म्हणजे भविष्याचं बीज पेरणारा माणूस होय. लोक हसतील, विरोध करतील, परंतु तुम्ही सतत पुढे चालत राहतात. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी नववर्ष नाही तर नवीन बदलांचा आरंभ आहे. तुमच्या विचारांनी जग घडतं, म्हणून आपले विचार उंच ठेवा हा सल्ला देण्यात येत आहे. शुभ काळाच्या दृष्टीने कुंभ राशीच्या जातकांसाठी वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी महिन्याचा दुसरा पंधरवाडा, मे महिन्याचा पहिला आणि चौथा आठवडा, सप्टेंबर महिन्याचा पहिला, दुसरा, तिसरा आठवडा शुभ राहील. अशुभ काळाच्या दृष्टीने मार्च महिन्याचा तिसरा आठवडा, एप्रिल महिन्याचा दुसरा आठवडा आणि डिसेंबर महिन्याचा तिसरा आठवडा थोडा अशुभ राहील. हे शुभ अशुभ दोन्ही कालखंड लक्षात घेऊन या वर्षातील महत्त्वपूर्ण कामांचं नियोजन करा. आपण प्रत्येक महिन्याला, वर्षाला राशीनुसार उपाय सांगतो, मात्र दोन हजार सव्वीस हे नववर्ष मुळातच वेगळं आहे. या वर्षात शनिदेव सोडून इतर आठ ग्रह राशी परिवर्तन करतील. प्रचंड मोठे बदल अपेक्षित आहे. दोन हजार पंचवीस आलं केव्हा गेलं केव्हा कळलं नाही, त्याहीपेक्षा दोन हजार सव्वीस वेगात जाईल. अनेक घटनांचा भडीमार असेल, नैसर्गिक आणि कृत्रिम संकटं असतील, म्हणून या काळात काही उपाय महत्त्वपूर्ण ठरतील. अंकशास्त्रानुसार दोन हजार सव्वीस हे वर्ष रवी ग्रहाच्या अखत्यारीत येईल, कारण यातील अंकांची बेरीज दहा येत असल्यामुळे सूर्याच्या सकारात्मकतेला थोडं अधिक वळण येतं, म्हणजे आत्मविश्वास हा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जातो, तर अधिकार हा मी सर्व काही या मानसिकतेवर जातो. अंकशास्त्राचा सविस्तर विश्लेषण मी लवकरच तुमच्या अंकाप्रमाणे राशी भविष्य सांगत असताना करणार आहे. उपायांच्या दृष्टीने आपल्याला रवी म्हणजे एक, चंद्र दोन, शुक्र सहा आणि शनी आठ यांचा विचार करावा लागेल, कारण बोलताना अनेक वेळा आपण फक्त सव्वीस देखील बोलतो.
उपायांचा विचार करत असताना ब्रेसलेट परिधान करणं हा एक चांगला उपाय मानला जातो. त्यामध्ये तिहेरी संरक्षण ब्रेसलेट हे शारीरिक आजार बरा होऊन उत्साह वाढवतो. ट्रिपल प्रोटेक्शन म्हणजेच तिहेरी संरक्षण हे ब्रेसलेट परिधान केल्यानंतर आश्चर्यकारक अनुभव येत असल्याचा दावा आहे. हे ब्रेसलेट ध्यान, ऊर्जा उपचार आणि मानसिक कार्य यासारख्या आध्यात्मिक पद्धतीमध्ये संरक्षण करायला मदत करतं, कारण ते नकारात्मक ऊर्जा किंवा घटकांचा आपल्यामध्ये शिरकाव होऊ देत नाही. तसंच खोलवर झालेल्या भावनिक जखमा, अपघात, आघात, दुःख ओळखून त्यातून बाहेर पडण्यास मदत करतं. तिहेरी संरक्षण हे ब्रेसलेट शारीरिक उपचार आणि चैतन्य वाढवण्यात योगदान देतं. त्यातील हेमेटाईट हे स्टोन शरीरातील ऑक्सिजनची मात्रा वाढवत असल्याचं सांगितलं जातं. या ब्रेसलेटमधला असणारा टायगर I रोगप्रतिकार शक्ती वाढवत असल्याचं मानलं जातं. याशिवाय या ब्रेसलेटमध्ये ब्लॅक ऑब्सिडियन देखील आहे, जो तणाव कमी करायला आणि शारीरिक वा विश्रांती मिळवायला सहकार्य करतो. एकंदरीत जीवनाच्या प्रत्येक टप्प्यात अडचणीत हे तिहेरी ब्रेसलेट आत्मबळ वाढवत असल्याचं सांगितलं जातं. हे ब्रेसलेट घ्यायचं असल्यास ऑनलाईन विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही मागवू शकतात. आम्ही सोबत ॲक्टिवेशन कार्ड देखील देत असतो. उपायांच्या दृष्टीने शनिदेव तुमचे राशीस्वामी आहेत. शनी आणि रवी यांच्यात विरोधाभास असल्यामुळे तुमच्या मनात सतत संघर्ष सुरू असतो. शनिवारी कामगारांना मदत करायला हवी. रविवारी सूर्याला जल अर्पण करायला हवं. चंद्राच्या शुभतेसाठी चांदी धारण करा, मात्र त्यासाठी चंद्र तुमच्या कुंडलीत योग्य स्थितीत असायला हवा. तसंच तुम्ही अहंकाराला टाळून मनामध्ये सेवाभाव जपायला हवा. याशिवाय ओम हम हनुमंते नमः या मंत्राचा रोज एकवीस वेळा जाप करा. या उपायाचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा प्रकारे कुंभ राशीसाठी येणारं इंग्रजी नववर्ष कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीविषयी माहिती समजून घेणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.